गोंदिया जिल्हा धानाचा जिल्हा अशी ओळख आहे. यावर्षी शासनाने शेतकऱ्यांना वीस हजार रुपये बोनस प्रति हेक्टरी देण्याचे ठरविले. तर याआधी शेतकऱ्यांमध्ये संभ्रमती होती की धान केंद्रावरच धान विकल्यावर बोनस मिळणार, मात्र आता शेतकऱ्यांना आपले धान कुठेही विकता येणार आहे व अशाच शेतकऱ्यांना बोनस मिळणार आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करावी असे आवाहन गोंदिया विधानसभा क्षेत्राचे आमदार विनोद अग्रवाल यांनी केले आहे.
मागे सातत्याने शेतकऱ्याच्या मागणीवरून आणि शासनाची पाठपुरावा करून विधानसभेमध्ये प्रश्न मांडून आम्ही यावर्षी शेतकऱ्यांना वीस हजार रुपये प्रति हेक्टरचा बोनस शासनाने जाहीर केला आहे आणि लवकरच हे पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. अनेक शेतकरी संभ्रमात आहेत की भाई धान याकरता धान सेंटरवर विकणे गरजेचे काय आहे का? मी आपल्या माध्यमातून तुम्हाला म्हणजे सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, याकरता धान विकणे न विकणे हा शेतकऱ्यांचा म्हणजे अधिकार आहे, परंतु कोणत्याही सेंटरवर आपल्या जी सातबारा आहे त्या सातबाराची नोंदणी करणे आवश्यक आहे. जे कोणी शेतकरी नोंदणी करतील, ज्यांचे ई पीक झाले आहे त्या सर्व शेतकऱ्यांना हा बोनस मिळणार आहे. आणि अनेक शेतकऱ्यांची माझ्याकडे म्हणजे कंप्लेंट येत होती, तक्रार येत होती की अनेक लोकांची ई पीक झाली नाही, त्याकरता सुद्धा मी कलेक्टर महोदयांना त्या दिवशी पत्र दिलं आहे, त्यांनी सुद्धा पुन्हा अहवाल मागितलेला आहे. आणि आता जे ई पीक पासून जे वंचित शेतकरी आहेत त्यांना पुन्हा ही सर्व संधी मिळणार आहे आणि म्हणून शेत-, सर्व शेतकऱ्यांनी ई पीक नोंदणी करून घेतली पाहिजे. आणि जे आपले धान खरेदी सेंटर आहे त्या धान खरेदी सेंटरवर जरी धान विकले नाही, कुठेही बाजारामध्ये जरी विकले, परंतु कोणत्याही धान खरेदी सेंटरवर त्यांनी ऑनलाईन आपली नोंदणी करणे आवश्यक आहे.